वळसंग ग्रामपंचायत उपसरपंचपदी आज निवडणूक पार पडली. यामध्ये समीर कटरे यांचा बिनविरोधी निवड करण्यात आली असून समीर कटरे हे एक तरुण आहेत, त्यामुळे तरुणांना एक संधी मिळाल्याने तरुण वर्गात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. समीर कटरे यांचा उपसरपंचपदी निवड होताच एकच जल्लोष करण्यात आला असून गावकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच जगदीश अंटद, ॲडव्होकेट संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल भुसनगी, बुडन कटरे, जावेद कटरे, यासीन कटरे, शफीक पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.
आज पुन्हा एकदा वडसंगमध्ये कटरे पॅटर्न सुरू झाला आहे, कारण गेल्या बेचाळीस वर्षापासून जे कटरे परिवाराने काम केलेलं एक विकासाचं काम, एक सर्व वळसंगकरांनी दाखवलेलं प्रेम, आपुलकी, विश्वास पुन्हा एकदा सिद्ध झालं की बाबा व- कटरे परिवार हे आपुलकीचं आहे. कारण अनेक वर्षापासून आम्ही का काम करत आले. अशातला भाग नाही की काल जन्माला आलो आणि आज राजकारणात आलो. कारण जे दिलेलं प्रेम, आपुलकी, आपला विश्वास हे वडसंगकरांनी गेल्या एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून स्वर्गीय माझे युसुफ काका, स्वर्गीय माझे वडील अलाउद्दीन कटरे आणि त्याच्यानंतर आलेली परंपरा समीर कटरे, आज त्यांची उपसरपंचपदी निवड झाली. आणि त्याच्यानंतर माझे सहकारी, माझे मोठे बंधू सन्मान्य रहीम कटरे असू दे, यासीन कटरे असू दे आणि सन्मान्य त्यांचे सर्व सहकारी मैनू बागवान, रफिकभाई फुलारी, हे अनेक सर्वांना सोबत घेऊन एक चालणारं कटरे परिवार आहे. अनेक राजकीय खडतर प्रवास सुरू झाले, परंतु त्यातनं आपण कसा रस्ता निघायचं हे सर्वांनी आम्हाला सहकार्य, एक हिंमत दिली दिली की बाबा हे राजकारण शेवटी राजकारण राजकारण असतं, परंतु माणुसकी शेवटच्या शेवटच्या श्वासामध्ये टिकली गेली पाहिजे. या हेतून आम्ही ज्या प्रकारे आम्ही कटरेपर्यंत काम करतो आहे त्याचा फळ निश्चित आज अठरा वर्षानंतरनं स्वर्गीय माझे वडील अलाउद्दीन कटरे याच्यानंतरनं समीर कटरे यांची वर्णी लागते. आणि हा गाव हा तालुक्याचा गाव आहे, अशातला भाग नाही आहे की आम्ही काम करतोय. अरे बाबा, गेल्या अनेक वर्षातून आम्ही काम केले, त्या कामाचं फळीत आज खूप आनंद अश्रू होतोय आणि खूप भावना व्यक्त होतोय. कारण माझा एक मोठा भाऊ समीर कटरे आज या वडसंगावचं नेतृत्व करतोय. मला असं वाटतं हे दिलेलं प्रेम, आपुलकी, विश्वास हे कटरे परिवाराने कदापि त्यांना तडा जाऊ देणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षाचं ज्या प्रकारे आमच्यावर संस्कार लाभले गेले, स्वर्गीय युसुफ काकांचे असू दे, स्वर्गीय अलाउद्दीन कटरेचा असू दे, ज्या प्रकारे आम्हाला दिलेलं प्रेम अब्बास कटरे जे पाच वर्षे डेप्युटी होते, या सर्वांच्या संस्कारातून आम्ही ज्या प्रकारे घडलो, दडलो आणि हे काम करण्याची जी हिंमत दिली, हे येणाऱ्या भविष्यकाळात असंच आम्ही काम करत रा राहणार आहे. आणि वळसंगच्या विकासासाठी, वळसंगच्या मायबाप जनतेसाठी अहोरात्र आम्ही कटिबद्ध राहणार आहे. धन्यवाद.